ताराराणी चौकातील अग्निशमन विभागाची मुख्य इमारत जुनी झाली आहे. त्यामुळे दोन वर्षापूर्वी ती इमारत पाडण्यात आली. त्या ठिकाणी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये खर्चून नवीन इमारत बांधण्यात येत आहे. हे काम तीनशे वीस दिवसात पूर्ण करणं गरजेचं होतं, पण काम सुरू होऊन दीड वर्षाचा कालावधी लोटला तरी इमारतीचं काम पूर्ण झालेलं नाही. महापालिकेचा एकही प्रकल्प वेळेत पूर्ण होत नाही याचं हे आणखीन एक उदाहरण आहे.
शहरातील सोळा रस्ते करण्यासाठी राज्य शासनाकडून शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय, पण रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. दुसरीकडे महापालिकेच्या अनेक विकास कामांना कुणी ना कुणी अडथळे आणतं आणि कामं रेंगाळतात, हा नेहमीचाच अनुभव आहे. आता तर आणीबाणीच्या वेळी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अग्निशमन दलाला सुद्धा Kolhapur महापालिकेतील भोंगळ कारभाराचा फटका बसलाय. अग्निशमन दलाचं मुख्य कार्यालय कावळा नाक्याजवळील ताराराणी चौकात आहे, पण इमारत जीर्ण झाल्यानं जुनी इमारत पाडून नवीन इमारत बांधण्याचा निर्णय झाला. नवीन इमारत बांधली जाणार असल्यानं सध्या अग्निशमन विभागाचं मुख्य कार्यालय सासने ग्राउंडमध्ये हलवण्यात आलंय. कावळा नाका परिसरातील नव्या इमारतीसाठी एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून शंभर कोटी रुपये मंजूर झालेत, तर महापालिकेच्या स्वनिधीतून चौऱ्याऐंशी लाख रुपये खर्च केले जाणार आहेत. ही इमारत बांधण्याचं काम सतीश पाटील या ठेकेदाराला देण्यात आलंय. चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी कामाची वर्क ऑर्डर देण्यात आली. अग्निशमन दलाचे दोन बंब सामावतील, तसंच कंट्रोल रूम आणि एक लाख लिटरची पाण्याची अंडरग्राऊंड टाकी बसवणं, उपकरणं ठेवण्यासाठी स्टोअर रूम बांधणं असं या कामाचं स्वरूप आहे. इमारत बांधण्यासाठी तीनशे वीस दिवसांची मुदत होती, पण दीड वर्षाचा कालावधी उलटला तरी सध्या अग्निशमन दलासाठी बांधणाऱ्या इमारतीचा केवळ पहिला स्लॅब पडलाय. उर्वरित काम करण्यासाठी ठेकेदारानं महापालिकेकडे मुदतवाढ मागितली आहे. याबाबत महापालिकेशी संपर्क साधला असता अग्निशमन दलाच्या जागेतून भूमिगत विद्युत वायर गेली होती, तसंच हवेतून गेलेली महावितरणची आणखी एक विद्युत वायर काढावी लागणार होती. वायर काढायला विलंब झाल्यानं काम सुरू करायला वेळ लागला. सध्या साठ टक्के काम पूर्ण झालं असून ठेकेदाराकडून लवकरात लवकर काम पूर्ण करून घेतलं जाईल असं विभागीय अभियंता मीरा नगीमे यांनी सांगितलं. महापालिकेच्या वतीनं एकही काम वेळेत पूर्ण होत नाही, पण आता तर संकटसमयी तत्परतेनं धावून येणाऱ्या अग्निशमन दलाच्या इमारतीसाठी सुद्धा महापालिका प्रशासन गंभीर नाही. त्यामुळं महापालिकेचा भोंगळ कारभार कोणत्या थराला गेलाय हे दिसून येतंय.